उद्या मुस्लिम बांधवांचा मोहरम सण आणि त्याच्यासोबतच हिंदू बांधवांचा आषाढी एकादशीचा सण साजरा होणार आहे. भिवंडी शहर संवेदनशील शहर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही उत्सव साजरे होणार आहेत. आम्ही झोन 2चे उपायुक्त बोर्डे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उद्याच्या दोन्ही सणांसाठी बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. सर्व नागरिकांच्या व संबंधित बंदोबस्त साजरा करणाऱ्या मंडळांच्या मीटिंग्स घेण्यात आलेल्या आहेत. रस्त्याची पाहणी करण्यात आलेली आहे. ज्या मार्गावर मिरवणुका जाणार आहेत त्या ठिकाणावर कुठल्याही अडीअडचणी राहणार नाही, त्यासाठी मनपा आणि इतर विभागांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्याप्रमाणे उद्याचा सण बंदोबस्त अतिशय शांततेत पार पडेल याची आम्हाला खात्री आहे. मी या निमित्ताने हिंदू मुस्लिम बांधवांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी अतिशय शांततेत, आनंदाने आपले सण साजरे करावेत आणि पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.